एकनाथ
महाराज की जय.
सद्गुरु भगवान बाबा की जय.
आ, रावणाचे शस्त्र शर पूर्वी जटायूने केले चूर, आता निजांगे दशा शिर मुष्टी प्रहार कोणे दावे.
सूर्य गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी जमलेल्या माझे रामभक्त आणि माझ्या राम राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनासी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्या द्यावे. कथा किती सुंदर आहे, किती गोड आहे. अरे जो जटायू माझ्या जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभूचा सेवक पक्षी होता, त्यानं त्या ठिकाणी लंकेचा राजा रावण त्याला वाताहात केलं, त्याला शक्तिहीन केलं आणि त्यावेळेस असताना तो लंकेचा राजा रावण सीतामाईला बाजूला टेकलं आणि जटायूला म्हणला, माझ्याजवळ असणारी सीता होती, आता तुझ्या बरोबर मला युद्ध करायचंय, युद्धाला सज्ज हो. अशा प्रकारे असणारा लंकेचा राजा रावण आणि जटायू पक्षाबरोबर त्या ठिकाणी संभाषण करू लागले. महाराज बोला.
आ, असा अति क्रोध दश शिर बळे हरिता कर प्रहार तव नके विदारिला कर वेगे दुर्धर जटायू.
हो ए जटायू काय केलं त्यावेळेस असताना असा लंकेचा राजा रावण ज्यावेळेस असताना जटायू पक्षाला बोलला, त्यावेळेस जटायूनं झडप मारली, त्याला सगळे नख लागले, रक्त बंबाळ केला. अशा प्रकारची अवस्था त्या लंकेच्या राजा रावणाची त्या ठिकाणी झाली. महाराज वाला
राग्या हरिता द्रडानाथ तो तंतु घात करून घात रावण केला असता वेत मग लंकानाथ गजबजिला.
काय केला, जटायूनं झडप मारली. झडप मारल्यानंतर त्या लंकेच्या राजा रावणाची शक्ती वाताहात करून टाकली. घाबरलं होते लंकेचा राजा रावण, घाबरलं, कारण जेव्हा झडप मारली पुन्हा जटायूनं तेव्हा तो शक्तिहीन झाला लंकेचा राजा रावण. आणि पुढे काय करतो बोला.
आ तळपोनिया गगनी भर्य झड पहानोनी दाही सिरे मस्तक भेदी तंतु चक्रे
हो शिरे
मुखे न कागरे विदारी.
या काय केलं जटायूनं असताना त्याचे दहा शिर होते, वीस हात होते, झडप मारली, सगळा रक्तबंबाळ केला आणि त्याची काय अवस्था झाली? घाबरलो लंकेचा राजा रावण असताना आणि त्या ठिकाणी त्याची काय अवस्था आली महाराज बोला.
नकी पाकी चंचू धारे रावणा लागले गाय वारे धाके धाके तिकडे सरे तिकडे न कागरे मारीजे.
कारण असताना लंकेचा राजा रावण घाबरलं घाबरलं काय अवस्था झाली असताना नख लागले, नखाच्या वारवडल्यावर लंकेचा राजा रावण सायरा वायरा भवताली बघू लागलं. त्याला कुणी आता सहकार्य करण्यासाठी ती का त्या ठिकाणी कुणी नव्हतं भारत. काय अवस्था झाली लंकेच्या राजा रावणाची महाराज बोला.
जटायू पक्षाचा आघात रावण उडला नभो हात गगनी भोंडी यावर पडला मूर्छित मुख.
कारण असताना जटायून असताना झडप पडली, झडप मारल्यानंतर असताना तो लंकेचा राजा रावण त्याला मूर्छा आली हो, मूर्छा येऊन खाली पडलं, त्याची शक्तीहीन झाला, वाताहात झाला. अशा प्रकारच्या असताना शक्तीहीन झालेला लंकेचा राजा रावण खाली जमिनीवर पडला म्हणले असं नाथ महाराज म्हणतात.
येतो नि पुरे पुरे रण रावण जाती धरी तृणा काली ओढो रे मरण जटायू प्राण घातक.
कारण काय केलं जटायूनं महान पराक्रम केला, राम भक्त होता महाराज. कारण असताना भगवंताचा भक्त असल्यामुळे त्याच्यावर झडप मारली, त्याला शक्तीहीन केलं, त्याला वाताहात केलं, त्याची अवस्था असताना त्या ठिकाणी असताना फार वाईट झाली. लंकेचा राजा रावण खाली जमिनीवर पडला हो महाराज. अशा प्रकारची अवस्था लंकेच्या राजा रावणाची झाली महाराज बोला.
निमले पाकरुहा परी धीर वीर महासूर विसाबुधांचा केला चुरा अति दुर्जर जटायू.
यो जटायू काही साधा सुद्धा नव्हता होता, दुर्धर होता, शक्तिवान होता, बलशाली होता, ताकदवान होता. त्यानं झडप मारली लंकेच्या राजा रावणावर आणि राजा रावण खाली जमिनीवर पडला.
वाचक गोरख मुंडे, सूचक रामभाऊ महाराज सांगळे चिखलगे.
अशा प्रकारची अवस्था आणि त्या ठिकाणी लंकेच्या राजा रावणाची झाली.
गाड्या जरा पलीकडे लावून घ्या, विनंती आहे, हात जोडून पाया पडून. ज्याच्या असत्यान ते पलीकडे लावा. माता माऊलीला उन्हात बसावं लागतं बघा. गाड्या पलीकडे लावून घ्या.